खालील कथेतील अनुभव मी काही प्रमाणात युट्यूबवर ऐकलेला आहे. नवरात्रीचे दिवस सुरू झाले आहेत म्हणून सहजच आठवला तर कथेच्या स्वरूपात लिहिलेला आहे. लक्ष्मीकाकू आणि कोंडिबा एक गरीब जोडपे. त्यांना एकच मुलगा होता. तो पण दूर शहरात बायको पोरांसह राहत होता. कोंडिबाने स्वतःची जमीन विकून पोराला सरकारी नोकरीत लावून दिला होता. पुढे पोराचे लग्न झाले आणि पोरगा बदलला. आई-बापकडे डुंकून सुद्धा बघणे त्याने बंद करून टाकले होते. हातात राहते घर सोडून काहीच राहिले नव्हते. मोलमजुरी करून पोट भरण्याशिवाय त्या दाम्पत्यासमोर दुसरा पर्यायच नव्हता. शेवटच्या भेटीत मुलाने केलेला अपमान सहन न होऊन सरळमार्गी कोंडिबा दारू प्यायला लागला. त्याची देवावरची श्रद्धा उडून गेली. दिवसभर मोलमजुरी करणे आणि संध्याकाळी त्याची दारू पिणे बस एवढीच त्याची दिनचर्या चालू झाली होती. लक्ष्मीकाकूचे पूर्णपणे वेगळे होते. एवढे वाईट दिवस येऊनही तिची देवावरील श्रद्धा कमी झाली नव्हती. लक्ष्मीकाकू गेली कित्येक वर्षे नवरात्रात घरी घट बसवत असे. त्यांची विधिवत पूजा अर्चा करण्यात तिला खूप आनंद होत असे. तिचा घरातल्या देवांवर प्रचंड विश्वास होता. यावर्षीही तिने मोठ्या श्रद्धेने घट बसवला. मनोभावे पूजा केली. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी तिने कोंडिबाला विनवणी केली, अहो आता निदान दहा दिवस तरी त्या बयेला तोंड नका लावू. म्या पाया पडते तुमच्या. कोंडिबाने तिच्याकडे एक निर्विकार नजर टाकली आणि मान हलवत तो बाहेर गावाच्या दिशेने निघून गेला. त्यांचे घर गावाच्या अगदी एका टोकाला होते. अवघे दोन खोल्यांचे, कौलाचे छप्पर असलेले घर छान पांढऱ्या मातीने सारवलेल्यामुळे त्या दिवशी अगदी लख्ख दिसत होते. घराबाहेर जनावरे आत येऊ नये म्हणून बोरीच्या फांद्यांचे कुंपण केले होते. पहिले दोन दिवस कोंडिबा एक थेंब दारू न पिता घरी आला होता. हे बघून लक्ष्मीकाकू देवीचे मनापासून आभार मानत होती. नवरात्रीचा तिसरा दिवस होता. देवीची संध्याकाळची पूजा आटोपून लक्ष्मीबाई दरवाजाबाहेर कोंडिबाची वाट बघत बसली होती. तिच्या शेजारी पाळीला कुत्रा खंड्या बसलेला होता. कोंडिबा सकाळपासूनच कुठेतरी कामाला गेलेला होता. रात्रीचे दहा वाजत आलेले. काळजीत पडलेल्या लक्ष्मीकाकूला गावाकडून एक आकृती डुलत डुलत येताना दिसली. त्याबरोबरच खंड्यादेखील त्या आकृतीच्या दिशेने गेला. कोंडिबाच आहे याची खात्री पटताच लक्ष्मीबाई त्याचे डुलणे बघून तोंडावर पदर दाबून हुंदका आवरण्याचा प्रयत्न करत घरात निघून गेली. गेल्या दोन दिवसांपासून एक थेंब पण दारू न पिलेला कोंडिबा त्या रात्री मात्र नेहमीप्रमाणे दारूच्या नशेत घरी आला होता. त्याच्यासोबत मटणाची पिशवीदेखील होती. कोंडिबा इथून मागे कधी एवढ्या खालच्या थराला गेला नव्हता. घरात पाऊल ठेवताच कोंडिबा बोबड्या शब्दात बोलला, लक्ष्मे, कुठं तडफडली? धर वशाट आणलंय. मस्त कालवण करून आण, मला लय भूक लागलीय. देवीचे घट घरात असताना मांसाहार शिजवणे म्हणजे लक्ष्मीकाकूंसाठी पापच होते. तिने त्याला हटकले, "आवं, असं करू नगासा. देवीच्या नवरात्रीला हे मटण घरात आणू नकासा. पाप लागल. देवी कोपली तर काहीच बी राहायचं नाही." पण कोंडिबा नशेत तर्र होता. तो कोपऱ्यात पडलेले फावडे हातात घेऊन तिच्या अंगावर धावून गेला आणि ओरडू लागला, "लक्ष्मे, वाटुळं व्हायचं काय बाकी राहिलंय अन तू कुठ्ठे असली भक्त आहेस? मला बऱ्याबोलाने शिजवून वाढते का नाही का फोडू टकुरं तुझं?" लक्ष्मीकाकू त्याचा तो रुद्र अवतार बघून मागे सरकली. पण परत निर्धाराने पुढे होत हात जोडून म्हणाली, "तुम्ही आज मला मारून टाका, पण म्या हातानं हे पाप नाही घडायचं." कोंडिबा हात उगारून फावडे तिच्या डोक्यात टाकणारच होता, एवढ्यात अचानक बाहेरून खंड्या भुंकत वेगात आत शिरला. त्याच्या मालकिणीला मारणाऱ्या कोंडिबाच्या अंगावर तुटून पडला. खंड्या प्रचंड खवळला होता. कोंडिबावर भयानक रागात हल्ला करत होता. कोंडिबा खंड्याच्या हल्ल्यापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी दरवाजाकडे पळाला. कोंडिबाने दरवाजाच्या बाहेर पाऊल ठेवलेच होते, तेवढ्यात लाल साडी नेसलेली एक बाई खालच्या पायरीजवळ गुडघ्यावर बसलेली त्याच्याकडे पाशवी नजरेने पाहत असताना त्याला दिसली. तिच्या डोळ्यांत काहीतरी विचित्र होते. तिची जळजळीत नजर थेट त्याच्या मेंदूपर्यंत भेदत गेली. कोंडिबाच्या अंगातली सगळी दारू एका क्षणात उतरली. भीतीने पोटात गोळा उठला. त्याने पुन्हा घरात शिरण्याचा प्रयत्न केला, पण आतून खंड्या परत गुरगुर करत रागाने त्याच्यावर धावला. लक्ष्मीकाकूंना मात्र काय घडत आहे याचा काहीच तपास लागत नव्हता. त्यांनी खंड्याला शांत केले आणि कोंडिबाकडे बघितले. कोंडिबाचा भीतीने पांढराफट्ट पडलेला चेहरा बघून लक्ष्मीकाकू बुचकळ्यात पडल्या. तेवढ्यात घाबरगुंडी उडालेला कोंडिबा लक्ष्मीकाकूला दरवाजाकडे इशारा करत बोलला. "लक्ष्मे, बाहेर बघ कोण हाय? मला तर काय तरी वंगाळ वाटतंय." ऐकताच लक्ष्मीकाकू पुढे झाल्या. त्यांनी दरवाजात येऊन बाहेर डोकावून बघितले. एक बाई शेवटच्या पायरीजवळ बसलेली होती. आता तिचे रूप पालटत चालले होते. लक्ष्मीकाकूला कळले की हे साधे प्रकरण नाही. तिने कोंडिबाला मागे ओढले. स्वतः पुढे होत, "ए बाई, एवढ्या रातच्याला काय उंबरा धरून बसली आहेस? काय पाहिजे आहे गं तुला? भूक लागली असंल.
तर मेथीची भाजी अन भाकरी हाय, वाढून देऊ का? हिंमत करून त्या बाईला विचारले. ती बाई आता लक्ष्मीकाकूच्या डोळ्यात पाहत होती. तिचा चेहरा अजूनच भयंकर झाला. चेहऱ्यावर क्रोधित भाव यायला लागले होते. लाळ टपकणारी गर्द लाल जीभ ओठांवर फिरवून ती बाई भयानक घोगऱ्या आवाजात बोलली, ए मला ते मेथी फिथी काय नको. एक तर तुझा नवरा दे, नायतर त्याने आत्ता आणलेलं मटण दे. त्याच्या वासानंच मी त्याच्या मागं हितवर आली. ते माझ्या घरात तू बशिवलंय ना, म्हणून मला घरात नाही येता आलं. दे लवकर बाहेर. तिचा आवाज ऐकून लक्ष्मीकाकूच्या काळजाचा थरकाप उडाला. तिने आतमध्ये कोंडिबाकडे नजर वळवली. तेवढ्यात कोंडिबाने भीतीने थरथर कापत हातातील मटणाची पिशवी बाहेरच्या दिशेने फेकली. त्या बाईने कोणाला कळण्याच्या आतच एखाद्या हिंस्र श्वापदासारखे आवाज करत त्या पिशवीवर झडप घातली. पिशवी तोंडात पकडून काही क्षणातच ते ओळखीचे श्वापद अंधारात गायब झाले. खंड्यादेखील त्याच्यामागे पळत जाऊन कुंपणाजवळ उभा राहून अंधारात बघत भुंकू लागला होता. ते सर्व बघून कोंडिबा भीतीने घामाघूम झाला होता. त्याने धाय मोकलून घटासमोर डोके टेकवले. आणि देवीची क्षमा मागितली. देवी माफ कर, माफ कर मला. असं पुन्ह्यांदा नाही होणार. लक्ष्मी परत मी अशी चूक नाही करणार. मला माफ कर. लक्ष्मीकाकूला सगळी परिस्थिती समजली होती. तिला कळले होते की आलेले हे भयानक संकट देवीच्या कृपेने टळले होते. कदाचित या घटनेमुळे थरकाप उडालेला कोंडिबा परत योग्य मार्गावर येऊ शकणार होता. तर मित्रमैत्रिणींनो, कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.